नमस्कार. मनोरंजन सृष्टीतून आणखी एक धक्कादायक आणि दुःखद बातमी समोर आली आहे. प्रसिद्ध टीव्ही अभिनेत्रीने नैराश्यात येऊन टोकाचे पाऊल उचलले आहे. तिच्या अशा मृत्यूच्या बातमीने चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती प्रसिद्ध टीव्ही अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, प्रसिद्ध टीव्ही अभिनेत्री सौजन्या हिचे निधन झाले आहे. अभिनेत्रीने आत्महत्या करत मृत्यूला कवटाळले आहे. अभिनेत्रीचा मृतदेह तिच्या बंगळुरू येथील राहत्या घरात सापडला आहे. तिच्या पायावरील टॅटूच्या खुणामुळे अभिनेत्रीची ओळख झाली आहे. सौजन्याच्या खोलीतून एक सुसाईड नोट देखील जप्त करण्यात आली आहे. सुसाईड नोटमध्ये तिने कुणालाही दोष दिलेला नाही. त्याचबरोबर सौजन्याने आपल्या पालकांची माफी देखील मागितली आहे. सौजन्या ही टीव्ही विश्वातील एक सुप्रसिद्ध अभिनेत्री होती. मात्र तिने हे टोकाचे पाऊल का उचलले हे अद्यापही कळू शकले नाही. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे या सुप्रसिद्ध टीव्ही अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली.